सगळं आहे मध्ये.
ते घ्या, हळूच घ्या बाहेर. तर नमस्कार मित्रांनो, Being human सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन सध्या आपण आहोत महाद्वार घाट. आणि महाद्वार घाट इथं आलो असता एक आपल्याला फोन आला होता अर्ध्या पाऊण तासापूर्वी की महाद्वार घाट या ठिकाणी एक माणूस असं सगळं कपडे वगैरे घेऊन खड्डा खांदत बसलेला आहे, त्यांची काय अडचण आहे बघा, काय तर भाविक भक्त दर्शनाला आले असं त्यांनी आपल्याला फोन केला होता. ते पुंडलिकांचं दर्शन घेऊन चालले होते, त्यावेळेस या आजोबांना त्यांनी बघून त्यांनी आपल्याला या आजोबांची माहिती दिली होती. तर हे आजोबा कुठले आहेत काय आहेत आपल्याला काहीच माहित नाही. 2 दिवसापूर्वी नदीला भरपूर असं पाणी आलं होतं, परत पाणी आता विसरलेलं आहे, परत काही लोक इथं घर वगैरे बांधतात, पण हे आजोबा इथले नाहीत असं आम्हाला समजलंय. पण आजोबाची आपण 100% माहिती घेऊया, आजोबा कुठले आहेत आणि कसे इथं आलेत आणि त्यांची अडचण काय आहे, आणि अडचण सॉल्व्ह करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न नक्कीच करू आपण. आजोबा, खड्डा खांद्यात का बसलाय हो, काय अडचण आहे?
हो. अहो, आता बघ, संध्याकाळी कसं झोपायचं का सांगा बरं तुम्ही.
तुम्हाला घर नाही का?
अहो, घर असल्यावर मी इकडे कशाला येतोय?
गाव कुठलं तुमचं?
मी अंबाजोगाई तालुका, जिल्हा बीड, पट्टी वडगावचा आहे मी.
बर बर, Pandharpur आत कसं काय आला तुम्ही?
आलो म्हणजे इकडे दवाखान्यात आलो.
बर
दवाखान्यात आलो, दवाखान्यातून नीट झालो, पुन्हा इथे घाटावर आपलं काठी हातात धरून भीक मागून खातो.
बर, भीक मागून खाताय. मुलं, बायको, घर बैर कुठं आहे तुमचं?
मला घर नाही, दार नाही, काय नाही.
मग बायको असेल, मुलं?
अहो, एकच पोरगा आहे मला.
बर, काय झालंय कुठं?
एक पोरग फाशी घेऊन मेलं.
फाशी घेऊन मेलं?
हा.
बर, मुलगा एक फाशी घेऊन मेला, तुमची बायको नाही का सध्या?
नाही नाही.
ते पण वारलेत.
हवय.
Pandharpur आत तुम्ही कसं काय आला?
मी आलो रेल्वेने बसून आलो बघा साहेब.
बर, म्हणजे तुमचं सांभाळ,
पानगावला बसलो आणि रेल्वेने आलो.
हा, तुमचं सांभाळ करण्यासारखं कोण नाही म्हणून तुम्ही Pandharpur आत चंद्रभागेत येऊन आश्रय घेतलाय देवाच्या नगरीत.
बाय. हो.
तुमचं जेवणाचा विषय कसा होतो इथं?
जेवण मिळतं बस साहेब, जेवण फुकट देते ती.
कसं मिळतं जेवण? म्हणजे महाद्वार घाटावर जेवण वाटतात दररोज, त्यातनं तुमचं जेवण होतंय.
होत.
बरं, तुम्हाला आता अडचण काय? तुम्ही अपंग आहे का काय विषय काय तुमचं?
मी तुम्हाला चुलून दाखवतो.
काय अडचण आहे दाखवा बरं मला.
मला उठता येत नाही ना, बसता येत नाही तर. थांबा थांबा, कसं पडतंय करूच नका, मी उठतो बरोबर.
चौकश. बर बर, उठा उठा.
हे बघा, इतकं उठा येते बघा, ह्याच्या घरी नाही. असं केलं.
बर बर, या सावकाश.
असं केलं.
असं चालता येते.
हो, एवढं
आता स्वतः कपडे वगैरे कसं धुता? आंघोळीला कसं तुमचं काय बघते?
ठीक आहे इथं.
आंघोळीला नदीत जाता, कपडे वगैरे तुमची तुम्ही धुता.
हा, हो.
आता माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही अपंग आहे, म्हणजे स्वतःचे काम स्वतः 100% आश्रममध्ये राहून तर तुम्ही करू शकताय का?
होय. नाही नाही
नाही करू, आश्रममध्ये राहून करू शकत नाही.
नाही.
आणि काय होतंय, आश्रम वृद्धाश्रमचं किंवा अनाथ आश्रमचा काय नियम असतो की माणसानं स्वतःची कामं स्वतः केलं पाहिजे असेल. सकाळी उठून आंघोळ करणे असेल, तुमचे कपडे धुणं असेल, किंवा तिथं तुम्हाला काहीतरी काम वाटून दिलं जातं, ते तुम्ही करू शकताल का?
नाही, मला काम होत नाही, मला उभा टाका येत नाही.
काम होत नाही. तर मित्रांनो, उभारता येत नाही.
नाही.
तर अपंग असल्यामुळे हे आश्रमच्या कॅटेगरीमध्ये बसू शकत नाही, हा सगळ्यात मोठा मला खेद वाटतोय. तर आता आश्रमच्या कॅटेगरीत बसत नाही म्हणून आपण काही ते शांत बसणार नाहीये. आजोबा, तुम्हाला मी जाताना माझा नंबर देऊन जातो.
हम्म. हम्म.
तुम्हाला काय दवाखान्याची अडचण येऊ दे, तुम्हाला कसली अडचण येऊ दे, मला फोन करा.
हम्म.
मी दुसऱ्या मिनिटात इथं असेल आणि तुमची अडचण जी असेल ती सॉल्व्ह करण्याचं काम मी प्रामाणिकपणे नक्कीच करेल. पण सध्या तुमचं घर उभा करण्याची आपल्याला गरज आहे, ते तुमचं एक घर प्रामाणिकपणे मी नक्कीच उभा करून देतो.
होय.
तर काळजी करू नका तुम्ही. या इकडे साईडला, एक साईडला बसा, ते सगळं आमचे आम्ही करून देतो. हा, या इथं साईडला बसा, या बाजूला बसा, इथं साईडला
काय इकडे कसली काढ
बसा, सगळं काढतो मी, बसा.
नाही
तर मित्रांनो, आजोबांनी दिलेल्या माहितीप्रमाणे मुलगा फास घेऊन वारला, मंडळी नाही येत, आंबेजोगाई साईडचा त्यांनी पत्ता काय तर सांगितलेला आहे, पण तिथं कोणच नसल्यामुळे त्यांचा घराचा शोध लावण्यात अर्थच नाहीये. आणि अपंग असल्यामुळं काय आश्रमच्या कॅटेगरीत ते बसत नाहीयेत.
इथं महाद्वार घाट आहे, त्या ठिकाणी आपलं पुंडलिकांचं मंदिर आहे. पुंडलिकाच्या मंदिराच्या समोर त्यांनी कोपड घालून आपलं घर केलेलं आहे. पाणी आलं की वरती जातात आणि आता पाणी आल्यावर तुम्हाला वरती कोण नेतं आजोबा?
ही काय उचलून घेऊन जाते ती.
काय आमचं काय आम्ही काय
बरं, म्हणजे इथले त्यांचे काही सहकारी मित्र आहेत, पाणी आले की त्यांना वर नेतात, पाणी कमी झालं की परत त्यांना खाली घेऊन येतात. आणि असं महाद्वार घाट जो आहे त्याला डेली अन्नदान होत राहतं. Pandharpur आत कुठलाच माणूस उपाशी झोपत नाही, तर त्यांचं त्यातनं अन्नदानाचं जे त्यांचं काय काम आहे ते होत आहे. पण राहिल्या अन्नदानाच्या पलीकडे जर त्यांना काही गरज लागली तर आपण नक्की आपल्या संस्थेच्या वतीने मदत करू. तुम्ही जरी Pandharpur आत कधी आला तर या आजोबांचं आम्ही लोकेशन तुम्हाला दाखवलेलं आहे. फुल नाही फुलाची पाकळी काय त्यांना मदत करता येत असं तुम्ही नक्कीच येऊन करा. बेवारस आहेत, मुलगा वारलाय, मंडळी वारले, त्यांचे नातेवाईक कोण उपलब्ध नाहीयेत, पण त्यांना आपल्या कशा प्रकारे माणूस म्हणून एक हात मदतीचा देता येईल ते आपण नक्कीच देऊया. आपण आता सर्वात महत्वाचं त्यांचं घर उभा करणं आपल्यासाठी सगळ्यात मोठं काम आहे, तर त्यांचं घर उभा करण्यासाठी आपण आता सुरुवात करू. मित्रांनो, आजोबाला मदत करायची आहे, त्यासाठी पहिलं साहित्य काढून गाडीच्या डिक्कीत ठेवतो. त्यांचं घर परदेशना उभा करूया, काय त्यांची चहा पाण्याची नाश्त्याची जेवणाची सोय करूया. आणि इथनं पुढं जर काय त्यांना लागत असेल आपण नंबर त्यांना देऊन जातोय. काय जरी लागलं तर ते आपल्याला फोन करतील, त्यांना आपण नक्की तिथे आणून द्यायचा एक प्रामाणिक प्रयत्न करूया.
नंबर द्या आमच्याकडे.
चला या, एक मिनिट मी एवढं कडे घेतो, मग तुमचं तुम्ही घ्या ना. मित्रांनो, आपलं जर आश्रम असतं तर आपल्यावर ही वेळ आलीच नसती.
हा
आश्रम होईपर्यंत जशी मदत करता येईल तशी मदत नक्कीच करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करूया.
बरोबर आहे. एवढं सहकार्य केल्यावर मग तर चांगलं झालं. ए सुनील इकडे, सुनील इकडे
ते टाका दगड खाली, हे दगड टाकू लागे
ते खटा, ते खटा,
तिथे आहे बघ, ते पहिलं भोग पाडले तिथं पाड.
ते काय तिथं आहे की
बघतोय. तर आता दुसरा खड्डा चालू आहे आपल्या मित्रांनो. कुठलं हे
हा असं असं हा असं हा
रवा दे आता खाली.
ओके.
हा.
त्याला इथं अलीकडे अलीकडे
लक्ष चालतं तेव्हा खूप उठून पडते मी तर पडली.
कसं कसं बांधा, कसं बांधा. हां हां, राहू द्या तसं. हां.
आहा, लागला असतं बेकार आता.
साहेब आलं.
बांधते ती काठी.
साहेब आल्यावर साहेब म्हणजे थांबा जरा. बर.
महागाची काठी आहे ते माझ्या बोंबलं. हान हान हान.
गाठ काढू पहिले.
मोडली तर बघू आपल्याला. हा ना, हान बर.
घ्या ती काठी आता.
हां, हे काठी आता ह्याला. हां.
मारा गाठ धरतो मी.
ते खिळा खूप टाकला की हा खेळा ठोकायला लागतो.
ओके.
ओके झाला बघा.
दम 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 जरा दम.
हद्द का जाम बसले.
हां हां, जाम बस.
हा, अजून एक बांधा. हे तुमचं हुक
नाही, इकडे मारायची ते, इकडे
कुठं?
ही ते
होय,
मारायची.
इकडं त्या याला ठोकायला इकडं इकडं
टाका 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 चला.
कागद वडा.
घ्या.
आरती तसं नाही. हा, या इकडे इकडे.
हां, तसं.
वर तुझ्याकडे पुढे कागद सांग करायचं सांग टाका ती. एवढ्या गांडीत खेळा ठोकायचा नाही कधी.
तिकडे मागं मारायची तुम्ही.
हा.
तिकडे कशाला?
ते खेळ अलीकडे घ्यावं लागते तिथलं. ते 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 नाही, खाली गुतवलंय बघा.
अलीकड.
हा, ते कुठं तिथं बसते बघा, तिथं बांधा ओढून बघ.
ह्यात तुझ्या निवळ येडायस रे बाबा.
बस ना काय?
बसला.
अरे कसा खेळा राव रेस तू?
किरपा
अरे वा का असा असा ना धावता खेळा मार असा.
मग तसंच आहे. हा तसंच आहे वा.
तसंच आहे, तसंच आहे.
इकडे थोपाड झालं तिथं.
तिकडं ना आतमध्ये, आतमध्ये
इकडे नाही, इकडे गेलंय
आतमध्ये नका हो.
बाहेर पाहिजे काय?
हा.
बाहेर पाहिजे म्हणते.
बाहेर.
मग येड्या ते
मग तेवढं दंग बसायचं नाही व.
मारा तुम्ही, हे मारा मारा, हे मारा मारा.
तिथं माहित आहे का रे तुला?
बरोबर आहे ना?
हा, मारा तसं बांधा, आवळून बांधा फक्त.
हा, मग तेच म्हणलं. हा
कागद वडायचा.
वडून बांधता व.
बांधतो बांधतो, ओढून काळजी करू नका तुम्ही.
अलीकडे वरती कागद कंकर याच्यावर टाक हे दगड टाक तिथं.
अजून किती तंग पाहिजे?
इकडलं ताणून ती.
घेतलं इकडं. मागणं काय लावणार आहे काय?
बघा साहेब, साहेब
हा लावतो लावतो हात लावते लावते जाता काय आहे तिथे पाठीमागं.
आहे काय? कुठे ठेवलंय ते? तिथंच आहे. शेवटच करून जायचं हो आता.
साहेब झाला का तंग?
हा, एक नंबर, एक नंबर.
ते
घ्या इकडे
बाबा हा
दाव कुठं टाकलं?
आहे की दावण?
हा ते दाव्यानं बांध खंबीर.
हे सोडा आता, तेवढं जाईल. नाहीतर चुकतंय का? अजून एक आवडतं
आधी एक आहे अलीकडून टाकते ती.
घ्या.
हे आहे की अजून तुमची काय गरज नाही.
टाक. टाक. गोळी कागद ह्यानं त्या दाव्यानं बांध.
गाडी तिकडनं घेऊ आज.
हो आहे की.
आतलं काय हातराचं आहे तिथं?
हाय सगळं हात
सगळं आहे मध्ये.
होय, ते घ्या, हळूच घ्या बाहेर.
व्हिडिओ चालू आहे का? व्हिडिओ चालू.
पाण्याच्या बाटल्या आता भरून आणले हो त्यांना प्यायला. मी आता जाऊन आणले ते पाण्याची बाटल्या.
हातराचं कुठं घ्या,
तू ठेवा नीट हे.
हातराचं काय त्याच्यात खाली
खाली का गोधडी आहे की
घ्या.
ठीक आहे. एक चादर ती वरून मध्ये टाकाय अजून त्याला काय.
आत न्यावं लागेल इकडं.
ते घेऊन घ्यायचं का?
अरे पण तुला ह्याला काय हात नाहीच करा, असं तो करतो येड्यावरच करतो.
थोडं बाद झालं एवढा.
बस झालं हा.
हा
बस का?
घे रे, आत काय ठेवत आणा इकडे ते.
आठवण
नाही ना, आता नाट होते, राहू द्या.
आणा आणा, शेवटच करून जा, कुठं अपघात बसताय.
तसं नाही, त्यांना फोटो काढायचा हो, फोटो काढायचा आहे.
हा हे टाकलं याचं पाणी पिलं नाही तर
बाटल्या टाकायचं इकडं मागं, त्यात लागते त्या.
ती नाही पिलं.
एक बॉटल ठेवायचं होय मागं तुमच्या ते कोपऱ्यात ठेवायचं. हा
घे सगळं तिकडे टाकलं तिथे.
आणा इकडे.
आता महागाची काठी आहे,
राहू दे इकडं. घे ते बाटल्या ठेवा एक बॉटल.
राहू दे राहू दे राहू दे.
देऊन टाकायची त्याची काठी तर देऊन टाकायची रे बाबा.
ओके
ते साहेबाच्या हातात व्हायला पाणी तर दे, ते बाटली
राहू दे.
आहे की बाटली आहे की.
दे की.
काय बाटली बसता येत्या बघा एकदा तुम्हाला, या बसता येत्या बघा.
आता बसता येते का बघा.
बसाय ते
या बसा हळूहळू सावकाश.
जाऊ आतमध्ये जाऊ काही बॅग.
बसतो
इथं मध्ये ठेवा. हा राहू दे.
राहू दे राहू दे, काय नाही आता.
पाऊस जरी आला तर टेन्शन नाही आता.
नाही
पाठीमागे.
याला खूप घालायला लागलं, यानं सगळंच पाडून टाकलं. काय हिरवलं नाही काय नाही.
ठीक आहे ना, ही वरच आहे सुरेश.
झालं बरं आहे का?
हे एवढंच एवढंच केलं मी ना बस.
बस झालं ना? तर मित्रांनो जेवायची सोय करू आपण ठरवलेलं, पण त्यांच्याकडे जेवण सध्या उपलब्ध आहे. ते पण अशा प्रकारे इथं जे महाद्वार घाट आहे या ठिकाणी अन्नदानाचा डेली कार्यक्रम राहतो. कोण ना कोण अन्नदान करून जातं. जेवायची कुठंच अडचण येत नाही, अडचण येते फक्त राहायची. आणि राहण्यासाठी अशी तारावरची कसरत त्या लोकांना करावं लागते. तर यांना एक प्रामाणिक आपला प्रयत्न की यांना आधार मिळवून देणे, आणि आधार मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रातलं पहिलं बेवारस लोकांचा आश्रम आपण उभा करतोय आणि ते लवकरात लवकर तुमच्या सहकार्याने होईल हे तुम्हाला शब्द देतो. तर आजोबांना आता कसं वाटतं थोडक्यात त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊ. तर जेवण आहे, गरबी आता झालंय आपलं.
सगळं जे हाय हाय झालं झालं, होय जा, होय होय,
मी तुम्हाला माझा नंबर देऊन जातोय, काय अडचण आली मला फोन करायचा. कसली अडचण असो, दवाखान्याची असू दे, कसली असू दे, मला फोन करा. आता कसं वाटतंय तुम्हाला?
चांगला आराम वाटतंय बघा.
आराम आहे ना? पाऊस बिऊस आल्यावर आता टेन्शन नाही.
हा बसतो नाही काही काय नाही, पाणी जात निघून.
हा परत नदीला पाणी आलं की थोडी काळजी घ्या बरं का.
काळजी म्हणजे ती उपसून नेते ते अपशात.
नेत्यात ना तुम्हाला?
त्यांना सांगितलं का, हे बाबा पैसे
बर.
आम्हीच नेतो, कोण नेतो?
मी पैसे देतो.
बर, मदत म्हणून करायचं सगळं, पैशासाठी नाही करायचं बरं का.
नाही ना.
नाही नाही, तसं विचारा.
हा, मदत म्हणून करायचं. तर मित्रांनो, अशा प्रकारे माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन झालेला आहे. आणि आजोबांचा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न केलं की घर उभं करून द्यायचं. आपण ज्या प्रकारे मदत करता येईल त्या प्रकारे नक्कीच मदत करतोय. आता आश्रम नाही म्हणून शांत बसायची भूमिका आपण घेऊ शकत नाही, पण लवकरच महाराष्ट्रातलं पहिलं बेवारस लोकांचा आश्रम आपण उभा करतोय आणि अशा लोकांना 100% तिथं आधार दिला जाईल. पण तोपर्यंत अशा प्रकारे आपण मदत सदैव करत राहू. जिथं जशा प्रकारे जिथं उभारण्याची वेळ येते तशा प्रकारे तिथं नक्कीच उभा राहूया. आजोबांचे आपण व्यवस्थित राहण्याची, म्हणजे त्यांचं जे घर पडलेलं होतं वाऱ्यानं पावसानं, ते व्यवस्थित करून दिलेलं आहे. आणि माणूस म्हणून एक हात मदतीचा जो दिला ते कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आजोबांना शब्द दिल्याप्रमाणे आपण जे आपलं व्हिजिटिंग कार्ड आहे आजोबांना देतोय. आजोबाला जर काय अडचण आली तर आजोबा आपल्याला फोन करतील आणि त्यांची जी अडचण आहे, हॉस्पिटल असो काही असो, त्या अडचण आपण त्या अडचणीचं निरासन करण्यासाठी आपण नक्कीच इथं उभा राहू. आजोबांना आपलं कार्ड देतोय. आजोबा हे कार्ड ठेवा,
हो. होय.
हा, माझं ओके मग.
अडचण आली की मला आठवणीनं फोन करायचं.
होय होय.
ज्यावेळेस अडचण येईल त्यावेळेस मी तिथं येतो उभा राहील, बरं का ना आजोबा, कसली अडचण असो.
हो.
तर मित्रांनो, आजचं हे समाजकार्य इथंच थांबवतो. माणूस म्हणून एक हात मदतीचा जसा प्रकारे दिला, जिथं देण्याची गरज आहे तिथं नक्कीच देऊ. आश्रम नाही म्हणून आपण शांत बसून चालत नाही. तर यांना आधार देणं गरज होतं. आज रात्री वाऱ्यावरती असं झोपावं लागलं असतं, पण आश्रमच्या कॅटेगरीत बसत नाहीत म्हणून कोण आश्रममध्ये घेत नाही. पण अशा प्रकारे आपण मदत केली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माणूस म्हणून एक हात मदतीचा नक्की तुम्ही पण द्या. महाराष्ट्रातलं पहिलं बेवारस मनोरुग्णाचा आश्रम आपण उभा करण्याचा प्रयत्न करतोय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, थोडे बँक डिटेल भेटेल. फुल नाही फुलाची पाकळी, तुमची मदत कोणाचं तर आयुष्य नक्कीच बदलू शकते. हा व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.